मंडळी, आज मी बोलणार आहे संगीता वानखेडे या बाईवर. कारण कसं आहे, मी तिची रात्रीची लाईव्ह पूर्णच पाहिली. आता मला आशा होती की बाबा म्हणलं हिनं स्वतःला समाजसेविका म्हणतीये आणि नुसती समाजसेविकाच नाही तर जेव्हा जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी संघर्ष उभा केला गेले अडीच तीन वर्ष झालं, तर ती वेळोवेळी जनतेला ओरडून काय सांगत होती की हे जरानंगे जनतेला फसवतोय, हा जरानंगे पब्लिकला फसवतोय, ह्यानं स्वतःचे घरं भरले, अमकं केलं टमकं केलं आणि मला माझ्या मला माझ्या समाजाला नाही फसू द्यायचं, मला माझ्या समाजाला कुठल्या संकटात नाही पडू द्यायचं. ही वेळोवेळी माझा समाज माझा समाज म्हणून जरांगे पाटलांविषयी गरळ ओकणारी बाई आणि जरांगे पाटलांवर गरळ ओकत असताना तिनं समाजावर सुद्धा भरपूर वेळा गरळ ओकली. बरं, गरळ ओकली ती ओकली ओकू देत, पण आत्ता जेव्हा हिनं वेळोवेळी ओरडून सांगत होती ना की जरांगे पाटील गोरगरीब समाजाला फसवत आहे, जरांगे पाटील समाजासाठी काही करत नाही, फक्त तो नाटक करतो, तर आज मला ह्या बाईला एक प्रश्न विचारायचा आहे. हिनं लाईव्ह येऊन जनतेला सांगत होती की जरांगे पाटील फसवत आहेत, तर बाई आज मला तुला एक प्रश्न विचारायचा. आम्ही तो आरक्षण घेतलं, तो मुद्दा बाजूलाच ठेवला, पण गेले आठ दिवस झालं गेले आठ दिवस झालं आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात पावसानं धुमाकूळ घातलाय, धुमाकूळ. माझ्या शेतकरी बांधवांच्या तोंडाचं पाणी पळालेलं आहे. त्यांच्या शेतामध्ये एवढा पावसानं एवढं नुकसान केलंय, त्यांचं पीक तर वाहून गेलंच, पण त्या शेतामधली व माती सुद्धा वाहून गेलेली आहे. आमच्या शेतकरी बांधवांच्या घरादारातलं पीठ मीठ सुद्धा वाहून गेलं. त्यांना आत्ता घरात बसायला जागा नाही. स्वतः अजितदादांनी सुद्धा हे दृश्य पाहिलं. ओमदादा संकटकालीन शेतकऱ्यांना वाचवायला गेले, आमचे उद्धव ठाकरे साहेब आले, म्हणजे अनेक आमदार, मंत्री, खासदार सगळे प्र शेतात जाऊ जाऊ भेट देऊन देऊन येत होते. मग आता ही बाई कुठं गायब होती? म्हणे मंदिरात जाऊन बसली. बरं, असू देत, देवाची म्हणजे देवाचं सेवा करणे चांगली गोष्ट आहे, नवरात्रीचे दिवस आहेत, काहीच हरकत नाही. मग मी काय म्हणते, हिनं माझा समाज माझा समाज माझ्या समाजाला जर जरांगे पाटील फसवतंय, माझ्या समाजाला असं म्हणतंय तसं म्हणतंय, आज ह्याच समाजावर महाराष्ट्रातल्या मराठवाड्यात धाराशिव, सोलापूर असे कितीतरी जिल्ह्यातले शेतकरी बांधव आहेत, त्यांचे जनावरं ढोरं पाणी म्हणजे पाण्यामध्ये वाहून जाऊन फुगून मेलेत. आज त्यांना काय करू हे कळत नाही, जीव देऊ का काय करू हे कळत नाही. आज आमच्या शेतकरी बांधवांवर एवढं, शेतकरीच नाही हो, हे सगळे मोलमजुरी गोरगरीब आहेत, त्यांच्यावर एवढं मोठं संकट आलेलं आहे. आज ह्या गोष्टीला आठ दिवस झाले चालू आहे ही गोष्ट. तर मी काय म्हणते की ही बाई, मी म्हणत नाही की हिनं प्रत्येकाच्या बांधाला जा, तू शेतकऱ्याची देखरेख कर, तू समाजसेविका तर नाही, तू भुरटी समाजसेविका आहेस ही सगळ्यांना माहिती आहे, पण तू वेळोवेळी समाजाची दिशाभूल करत होती ना की मला समाजाची खूप काळजी आहे.
ही मला फक्त जनतेसमोर मांडायचंय. तर मला सांगा, ही संगीता वानखेडे जेव्हा रात्री लाईव्हला आली, लाईव्हला तर आली, पण लाईव्हला येऊन तिनं माझ्या शेतकरी बांधवांचं सांत्वन इतकं पण केलेलं नाही, किंवा मराठवाड्यात जे पूरग्रस्त भाग आहेत किंवा जे शेतकऱ्याचं नुकसान झालंय, माझे शेतकरी बांधव जे संकटात आहेत त्यांच्याविषयी तिने एक शब्द बोललेली नाही. तिनं बोलली काय, तर तिच्याविषयी जे लाईव्हला बोलते त्यांना बुद्धी दे, जे महिलांवर टीका करते त्यांना बुद्धी दे. आता तुम्हीच विचार करून सांगा दादांनो, आता तुम्हीच मला सांगा. नाही, मी एक वैचारिक वाद मांडते, तिची माझी काही पर्सनल दुश्मनीच नाही मुळात, कारण तिच्याबरोबर मी दुश्मनी घ्यावी एवढी तिची लायकी नाही. पण मला तुम्हीच सांगा, वेळोवेळी ही बाई ओरडून सांगत होती ना जरांगे पाटील फसवतायत, आज जरांगे पाटील तुमच्या आमच्या सगळ्याच्या बांधाला येऊन बघतायत. मी असं म्हणत नाही ना तुमच्या आमच्या बांधाला येऊन बघावं, पण रात्री जेव्हा लाईव्ह घेतलं त्या लाईव्हमध्ये हिनं दोन शब्द बोलू शकत होती हो, किंवा देवाला एवढी तरी प्रार्थना करू शकत होती की देवा माझ्या शेतकरी बांधवांवर जे आता संकट आलंय त्या संकटातून सोडव रे बाबा, तूच करता करविता आहेस. ही दोन शब्द जरी बोलली असती ना तिनं तरी आनंद वाटला असता. ही तिचं आहे का हो जनतेवरचं, गोरगरीब जनतेवरचं प्रेम, ही आपुलकी? म्हणजे तिला माहीतच नाही का की मराठवाड्यात पूरग्रस्त भाग आहेत, त्यांच्या जमिनी वाहून गेल्या, त्यांचे गो गुरंढोरं वाहून गेलेत, आज आमचे बांधव ढसढसा ढाई मोकळून रडायला लागलेत, त्यांना स्वतःचा जीव नको वाटायला लागलाय माझ्या शेतकरी बांधवांना. म्हणजे ही ज्यांच्या शेतामधली भाकरी खाते ना, ज्यांच्या शेतामधली त्या भाकरीची जाणीव तिला आहे का? अहो एक विचार करा, जी कुटुंबाची झालेली नाही ती तुमच्या आमच्या गोरगरिबाची काय होणार आहे हो? आणि तुम्ही नाही, तुम्ही स्वतः बघा तिची लाईव्ह, तुम्ही स्वतः जेवढे जेवढे कमेंट करत होते ना की वाघीण आहे, असं आहे, गोरगरिबांची काय वारी आहे, आमची वाघीण शोभती, तर बघा तुमची वाघीण शेपूट घालून आत्ता नाही बोलायली हिनं. फक्त म्हणजे हिचा एकच हेतू होता, आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे की ह्या वानखेडेबाईचा एकच हेतू होता की मराठा समाजाला आरक्षण नाही भेटलं पाहिजे, आणि हा हेतू हिच्या मनाचा नव्हता. तर हिला कुणीतरी बिस्किटं टाकली होती ह्या कुत्रीला, म्हणून ही कुत्री भुंकत होती. कारण हिला त्यावेळेला दोन अडीच वर्ष झालं जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकायचं वेळ होती, वेळोवेळी सांगत होती जरांगे पाटील समाजाला फसवतो, आणि आज त्याच समाजावर नैसर्गिक आपत्ती आलेली आहे. आज तोच समाज म्हणजे इतकं मोठ्या संकटात आहे, तर आज त्या समाजाविषयी हिच्याकडं दोन शब्द नाहीत का?
आज हिनं फडणवीस साहेबांना सांगू शकत नव्हती का की साहेब आमच्या शेतकरीवर संकट आहे आणि त्यांना मदत मिळणं गरजेचं आहे, आणि हिनं चळवळ करती म्हणे. बघा, ही हिच्या भावना, समाजाविषयीचं प्रेम, हिचं हे प्रेम आहे का हो? आणि जे कमेंट करतात ना तिला जाऊन, हा ताई तुम्ही खरंच हे आहेत ते आहेत, आता मला त्यांनी कमेंटमध्ये उत्तर द्यावं की का नाही बोलले. हा, तिनं जर लाईव्हच नसतं घेतलं, लाईव्हच नसतं घेतलं तर आम्ही ही समजू शकलो असतो की ती कुठल्या पुरात फिरत नाही वाहून गेलेली की बाबा समाजसेवा करायली. जर तिनं लाईव्हच नसतं घेतलं तर आम्ही समजू शकलो असतो की तिला वेळच नाही, तिनं लाईव्हलाच आली नाही, त्यामुळं कुठल्या तरी अडचणीत असेल, संकटात असेल, ती नाही बोलू शकली. पण वारंवार समाजाच्या नावाखाली जरांगे पाटलांना बदनाम करण्या करण्याचा प्रयत्न करणारी बाई, समाजाची दिशाभूल करणारी बाई रात्री चक्क लाईव्ह घेते. त्या लाईव्हमध्ये आज समाजावर एवढं मोठं संकट आहे, एवढी मोठी नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, त्या संकटाविषयी हिने एक भ्रशब्द नाही काढला. हे प्रेम आहे का? तिनं वेळोवेळी ओरडून सांगत असती माझा समाज, माझा समाज, माझ्या समाजाला फसवलं जाते. हे तुझं समाजावरचं प्रेम का ग बाई? तुझ्या तोंडात एक शब्द नाही आला माझ्या शेतकरी बांधवांविषयी. हा, म्हणजे त्यांनी कमवलेलं, त्यांनी पिकवलेलं तू खात नाही का ग? तू काय दगड खाऊन जगती का? तुला ही काळजी आहे समाजाची? अगं नालायक बाई, तुझा असली चेहरा, तुझा खरा चेहरा ना समाजासमोर आधीच आलेला होता, म्हणून तू सांगितलं ना तुझ्या त्या लाईव्हमध्ये काय बोलली की काय विसरते हो मी, साधी भोळी आहे ना थोडंसं, काय काय बोलली होती, हम्म चार टाळकी चार टाळकी येऊन सपोर्ट केला म्हणजे आपण खूप महान कार्य करतोय असं होत नसते. मी तेच सांगते बाई, तुझ्या लाईव्हला येऊन चार टाळकी बोलले ना की तुम्ही बरोबर आहेत, योग्य आहेत, तर तो सपोर्ट नसतो. आणि तुझं मत सगळ्यांना आवडतं हे नसतं, तुझं मत सगळ्यांना पटतं हे अर्थ होत नाही बरं का त्याचा. आणि जर तुझं मत सगळ्यांना किंवा मी काय म्हणते अर्ध्या लोकांना जरी तुझं मत पटलं असतं ना तर तुझ्या आंदोलनाला ती अर्धे लोक तरी हजर झाले असते. बरं, तुझ्या आंदोलनाला नाही येऊ देत, पण ज्या ज्या वेळेला तू अडीच वर्ष सांगते की जरांगे पाटील समाजाला फसव फसवतोय, जरांगे पाटील असा आहे, जरांगे पाटील तसा आहे, तर मी काय म्हणते, जेव्हा मुंबईला आंदोलनाला लोक गेलते ना तर लोकांवर फरक पडला असता, खूप कमी संख्या गेली असती आणि एकच विचार केला असता की नाही बाबा, ही वानबोडेबाई बोलती त्या गोष्टी खऱ्या आहेत, पाटील खरंच फसवतात, आपण नाहीच गेलं पाहिजे, असा विचार केला असता. पण पहिले लोकांनी तू ओरडून सांगत होती आता जनतेचा विश्वासच नाही राहिला. अगं जनतेचा विश्वास तुझ्यावर नाही राहिला, आणि जो राहिला सायला होता ना, तर मला एक आशा आहे, जो राहिला सायला विश्वास होतो तो मला एक आशा आहे की आत्ता तुझ्या ह्या वागण्यानं ना तोही तुटला असेल बरं का, पब्लिकचा तोही विश्वास तुटला असेल.
कारण कसं असतं ना, कुठल्याही गोष्टीला, खऱ्या गोष्टीला वेळ लागतो, पण ती समाजासमोर येतेच बरं का, आज ना उद्या. तसे त्या गोष्टी तुझ्या आलेल्या आहेत. आणि तू कुठं गेली काय आणि लपली काय आणि पळाली काय आणि आमकन. आता तू तर सांगितलं की नवऱ्यापासून पळून जातात आणि सासू सासरेपासून, सासरपासून. नाही बाई, आम्ही नाही गेलो कधी नवऱ्यापासून बी पळून गेलो नाही, सासरच्या लोकांपासून बी आम्हाला बी केला ना खूप. कारण पहिल्या रूढी परंपराच होत्या की सुनेला धाक्यात ठेवायचं, ताब्यात ठेवायचं. पण सासू सासरे ताब्यात ठेवायले म्हणून आम्ही घर सोडून नाही पळालो कधी. संघर्ष केला, काही दिवस विचार केला सहन करू, शेवटी पिकलं पान गळून जायचंच आहे, आपल्याच आधारावर ते राहणार आहेत, नंतर होईल थोडा आत्ता त्रास, घेऊ करून. आम्ही ह्या विचारानं जगलोत बरं का. आणि मला वाटतं ह्या बाईचं खरं रूप. आणि हा राहिला प्रश्न, तर जेव्हा मुंबईला आम्ही गेलतो ना मुंबईला, तर हे तुला कळणं गरजेचं होतं की तुझ्या मागं किती समाज आहे. तू तिथं सुद्धा आरोप केले शेवटी मराठा समाजावर की चोर आहेत. अगं खरी चोर तर तू आहेस, खरी हरामखोर तर तू आहेस. आणि म्हणे खूप माझ्या विरोधकांना काळजी. तुझं तोंड बघितलं तर आम्हाला सहा महिने यश येत नाही, कुठली लागून राहिली ग बाई आम्हाला काळजी. उगाचच काहीतरी उचलायची जीवन लावायची टाळाला, करून करून भागली, देवपूजाला लागली, म्हणे खूप काळजी.